छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
थोडं इकडं हे करा.
शिवाजी महाराज की जय. जय लहूजी, जय लहूजी.
या शिवजन्मभूमीमध्ये सर्व मातंग समाज जमलेला आहे, जो अ, आजूबाजूच्या बऱ्याचशा तालुक्यांमधून एकत्रित झालेला आहे. मातंग समाजावर होणारे अन्याय, अत्याचार आणि मातंग समाजामधल्या तरुणांना रोजगार आणि शिक्षण या सगळ्या गोष्टींचं नियोजन करण्यासाठी एक सामूहिक बैठक आपण या ठिकाणी अ, आयोजित केलेली आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला एक वेगळं स्थान आहे. शिवाजी महाराजांना नतमस्तक होऊन आंबेडकरांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार असतील, अण्णाभाऊ साठेंचे विचार असतील आणि इतर आपल्या फुले शाहू आंबेडकर विचार असतील, या विचारांना प्रणाम करून एका चांगल्या कार्याची सुरुवात आम्ही करत आहोत. याच्या आधी कधीही मातंग समाज एकवटलेला नव्हता. आत्ता जे काही लोक, जे काही मान्यवर जमा झालेले आहेत आणि अजूनही बरेचसे लोक येत आहेत, हे कोणत्याही पक्षाशी निगडीत नाहीत, कोणत्याही संघटनेशी निगडीत नाहीत, समाज म्हणून एकत्र आलेले आहेत. समाजाच्या समस्या जाणून घ्यायच्या आणि भविष्यामध्ये त्याच्यावर काम करायचं, यासाठी सगळ्यात आधी सांग आनंदाची गोष्ट सांगायची अशी की मातंग समाज हा मातंग समाज ह्या नावाखाली एकवटलेला आहे आणि त्यासाठी आम्ही छत्रपतींना प्रमाण मानून आम्ही सुरुवात करत आहे आमच्या कार्याची. आत्ता याची ह्या ठिकाणाची जी बैठक आहे, आमची पहिली बैठक आहे ती एम एस सी बीचा जो हॉल आहे बोडके नगरमध्ये, त्या ठिकाणी थोड्या वेळात घेण्यात येईल. त्याच्यामध्ये सर्व स्तरावर मातंग समाजाच्या ज्या ज्या समस्या असतील त्या सगळ्या जाणून घेतल्या जातील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तरुणांनी शिकणं आणि भविष्यात जाऊन स्वतःच्या समाजाला कुठंतरी आधार देणं आणि राष्ट्रहिताच्या कामाला लागणं ही सगळ्यात मोठी त्याच्या मागं आमची भूमिका असते.
आजही पाहिलं तर आपण अनेक ठिकाणी मातंग बांधवावर अन्याय होताना दिसतात. म्हणजे राहुरीची घटना असेल, काल परवाची अगदी ना नारायणगावची देखील घटना असेल, तिथं देखील घातपाताचा संशय व्यक्त केला जातोय. किंवा जुन्नर तालुक्यात इतर अनेक ठिकाणी यापूर्वी देखील अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, यावर काय सांगाल?
मला भूमिका स्पष्ट करावीशी अशी वाटते की राहुरीची जी घटना झालेली होती ती घटना आम्हाला ग्रुपवर समजल्याच्या नंतर आम्ही त्या ठिकाणी फोन केला. फोन केल्यावर असं लक्षात आलं की प्रशासन वेळेत सहकार्य करत नाहीये. पोलीस प्रशासन असेल तर वेळेत सहकार्य का करत नाहीये? कारण समाजाचं एक एकजूट नाहीये. आम्ही त्या ठिकाणी कॉल केले, त्याच्यानंतर अनेक जणांनी त्या ठिकाणी कॉल केले आणि मग तो गुन्हा नोंदवला गेला. त्या गुन्ह्यामागचं एक गांभीर्य असं होतं की आदल्या दिवशी त्या कुटुंबाला मारहाण झालेली होती, मातंग कुटुंबाला. त्याच्या दुसऱ्या दिवशीही मारहाण झाली. आदल्या दिवशी गुन्हा दाखल केला होता तरीही मान मारहाण मारहाण झालेली आहे. याच्यामध्ये एक निदर्शनात येतंय की कायद्याचा लोकांना धाक राहिलेला नाही आणि मातंग समाज फार पूर्वीपासून हा एकनिष्ठ आहे. कशाशी एकनिष्ठ आहे? छत्रपती शिवाजी महाराजांशी एकनिष्ठ आहे. लहुजी वस्ताद साळवे असतील, जे आद्य क्रांतिगुरू होते, जे संपूर्ण जे क्रांती करणारे जे कोणी क्रांतिकारक होते त्यांना त्यांनी सशस्त्र क्रांती कशी करायची हे शिकवलेलं होतं. सगळ्यात आधी जर समाजामध्ये शिक्षणाची ज्योत निर्माण करायची होती ती आपल्या फुलेंबरोबर त्यांनी स्वतः थांबले, संरक्षण दिलं, शिक्षणाला संरक्षण दिलं आणि शिक्षणाची ज्योत पण त्यांनी पेटवली. असा समाज ज्या समाजाने राष्ट्रामध्ये योगदान दिलेलं आहे, राष्ट्रबांधणीमध्ये योगदान दिलेलं आहे, ज्या समाजाने आपल्या धर्मासाठी योगदान दिलेलं आहे, ज्या समाजाने जातीसाठी योगदान दिलेलं आहे, ज्या समाजामध्ये डॉक्टर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंसारखी व्यक्ती घडून गेली, जी व्यक्ती दीड दिवस शाळा शिकून सुद्धा अनेक साहित्य तिच्या नावावर आहेत. आजही पण बघितलं गेलं तर अण्णाभाऊ साठेंना आकाशातल्या एका ताऱ्याला अण्णाभाऊ साठेंचं नाव दिलेलं आहे. असा समाज आजही फक्त सोशल मीडियावर चांगला दिसतोय, परंतु ह्या समाजावर जे अंतर्गत हल्ले होतात, ते अंतर्गत त्याला त्रास दिला जातोय, तो आजता गायात तसाच आहे. त्यामुळं माझी एक अशी विनंती आहे समाजाला, सगळ्या समाजाला, की आपण समानतेची वागणूक द्यावं. हा समाज खूप साऱ्या कष्टातून, विपदांमधून आलेला आहे. त्याच्यानंतर यांनी खूप बलिदान दिलेलं आहे या समाजाने. राष्ट्रहितासाठी तो सर्वप्रथम होता. मग अशा समाजाला कुठंतरी अन्याय अत्याचार करताना तोही माणूसच आहे, म्हणून प्रत्येकाने न्याय द्यायचं काम करावं. बाकी आमचं कुठलंही म्हणणं नाही.
जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या भूमीमध्ये जन्म झालेला आहे अशा या पुण्यवान भूमीमध्ये आज या ठिकाणी जुन्नर तालुक्यातील, आंबेगाव तालुक्यातील, त्याचप्रमाणे खेड तालुक्यातील असे सगळे समाज बांधव आज या ठिकाणी एक मातंग समाज या बॅनरखाली एकत्र आलेले आहे. साधारणतः एक महिन्याभरापूर्वी आंबेगाव तालुक्यामध्ये या गोष्टीवरती विचार झाला की समाजावरती दिवसेंदिवस अन्याय अत्याचार वाढत आहेत आणि समाज दुबळा असल्यामुळे समाज घटकांना क- समजत नाही की बाबा आपल्यावरती अन्याय झाला आहे तर याच्यासाठी काय मार्ग काढावा. तर ह्या बऱ्याच एक दोन गोष्टी सध्याच्या काळामध्ये निदर्शनात आल्या आणि मग सगळ्या समाज बांधवांनी एकत्र येऊन आपण आता या ठिकाणी जे काही समाज बांधव आहेत ते वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, परंतु आम्ही सर्वांनी पक्ष बाजूला ठेवून आज या ठिकाणी फक्त या समाजाचे एक घटक आहोत म्हणून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. आणि सर्वात प्रथम मिटिंग आमची आंबेगाव तालुक्यात झाली, त्यानंतर एक मिटिंग आमची खेड तालुक्यात झाली आणि त्यानंतर आज आम्ही जुन्नरमध्ये सगळे समाज बांधव या मिटिंगच्या निमित्ताने एकत्र आहोत. या मिटिंगमधून आम्ही एकच उद्देश घेतलेला आहे, तो म्हणजे मातंग समाजातील कुठल्याही बांधवावरती जर अन्याय आणि अत्याचार झाला असेल तर आम्ही समाज बांधव त्यांना पूर्णपणे न्याय देण्याचं काम या निमित्ताने करणार आहोत. त्याचप्रमाणे जो काही आमचा समाज आहे त्या समाजाची आम्ही वैयक्तिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक कसा विकास होईल या दृष्टीने देखील आम्ही मिटिंगमध्ये विचार करणार आहोत आणि जवळजवळ आमचं हे कार्य संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही विस्तारित करणार आहोत, हे या मिटिंगच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो.